नमस्कार सर्वांना. तर आम्ही आता गुवाहाटी आसामवरून निघालो एअरपोर्टच्या दिशेने आणि एअरपोर्टला आम्ही पोचल्यानंतर चेक इनची प्रोसेस त्या ठिकाणी केली आणि डिजी यात्राच्या माध्यमातून आम्हाला फार लवकरच चेक इन त्या ठिकाणी मिळाली. आणि नंतर आम्ही थोडंसं फोटो सेशन त्या ठिकाणी केलं, कारण आमचा पुढचा प्रवास होता नागालँडला, एका थंड हवेच्या ठिकाणी, एक अतिशय सुंदर नागा संस्कृतीने नटलेल्या गावात गावात राज्यात आम्हाला जायचं होतं. म्हणून आम्ही इथनं फ्लाईट घेऊन आमच्या प्रवासाला सुरुवात केली. कारण जर आम्ही तीनशे ऐंशी किलोमीटर जर कारनी प्रवास केला असता तर आम्हाला सहा सात तास लागले असते, मग आमचं फिरणं झालं नसतं. आणि कोहिमा आमचा एक टार्गेट होतं, नागालँडची जी राजधानी आहे, परंतु एअरपोर्ट आणि रेल्वे स्टेशन हे फक्त दिमापूरला असल्यामुळे दिमापूरला साठी आम्ही फ्लाईट घेतली होती. आणि मग आम्ही दिमापूरला पोचलो. दिमापूर हे नागालँडमधील सर्वात सुंदर असं शहर आहे, जे अतिशय विस्तीर्ण असून आहे. तिला नागालँडची आधुनिक राजधानी मग म्हणावी लागेल. आमच्यासाठी इथे एक स्कॉर्पिओ गाडी होतीच आणि दिमापूरला पोचल्या पोचल्या आम्ही त्या गाडीने गाडीमध्ये बसलो आणि ड्रायव्हरशी चर्चा केल्यानंतर कळलं की आज आम्हाला आमच्या पॅकेजमध्ये कोहिमाला आमचा फक्त ड्रॉप होता. आणि मग दिमापूरला पोचल्यानंतर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केल्यावर ते आम्हाला सोबत घेऊन दिमापूरच्या राग रॉक गार्डनकडे घेऊन गेले, ज्यामध्ये अतिशय दगडी दगडांवरती एक कोरीव प्रक्रिया त्या ठिकाणी केली होती. आणि त्या ठिकाणी निघायच्या घाईत आम्ही एअरपोर्टच्या बाहेर पोचलो. पोचल्यानंतर आम्ही तिथल्या नागालँड टुरिझममध्ये गेलो. त्यांनी मला एक पुस्तक भेट दिलं, त्यासाठी त्यांचे फार फार धन्यवाद. आणि एअरपोर्टच्या बाहेर आल्यावर आमच्यासाठी आलेल्या स्कॉर्पिओमध्ये आम्ही बसलो आणि परत रॉक गार्डनच्या दिशेने आम्ही सगळे निघालो. रॉक गार्डन हे आमचं नागालँडमधील पहिलं स्पॉट होता, ज्यामध्ये आमच्या भटकंतीला सुरुवात होणार होती. अतिशय सुंदर असं ते रॉक गार्डन आम्ही पाहायला गेलो. वातावरण थोडंसं ढगाळ होतं, थोडं शांत होतं आणि हेच आमचं पहिलं स्पॉट असल्यामुळे दिवस फार सुंदर आमचा जाऊ लागला होता. अतिशय सुंदर मूर्तिकला त्या ठिकाणी आम्ही बघत होतो. मोठमोठ्या खडकांमध्ये त्या कोरलेल्या होत्या आणि प्रत्येक मूर्तीमधनं नागा संस्कृतीची झलक त्यावेळी आम्हाला तिथे त्या ठिकाणी दिसत होती. अतिशय सुंदर असं हे रॉक गार्डन दिमापूरमध्ये आहे आणि दिमापूर हेच या राज्याचं सर्वात मोठं शहर असून एकमेव रेल्वे जंक्शनसुद्धा या राज्यात आहे.
आणि इथल्या प्रत्येक मूर्तिकलेमध्ये नागा संस्कृती किंवा कचरी राजवंशांचं जे तेराव्या ते अठराव्या शतकापर्यंत ज्या पद्धतीने त्यांनी राज्य केलं होतं या राज्यावर, त्याचे अवशेष, त्याच्यातली रेखाटणी आणि नागालँडचं प्रारंभिक सौंदर्य जे घरांमध्ये वसलेलं असतं, बांबूपासनं तयार केलेल्या घरांमध्ये, त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी आम्ही बघितल्या. आणि नंतर आम्ही आमचं स्वतःचं फोटो सेशनसुद्धा या ठिकाणी केलं. तर अशा पद्धतीचा आमचा हा नागालँडमधील पहिला स्पॉट होता, rock garden Dimapur.
From the mountains taller than you and me, echoing warrior chants down to the valleys where our ancestors once happily dwelt. Decreed by the Maker himself, mm, the land that's blessed with a unique culture. Buried beneath is our untold miseries. Yet we the people who loves unconditionally. You gotta know that we are the Nagas. We are the Nagas. We are the Nagas. We are the